अरे देवा तुला शोधू कोठा, अरे देवा तुला शोधू कोठा. आ. अरे आप्पा, अरे देवाचा शोध कशाला घ्यायला लागलाय तू? आ, काय चाललाय तुझा? आ, अहो नाना, पंढरपूरचा विठ्ठल मंदिर बंद आहे ना सध्या, म्हणून पेपरमध्ये बातम्या आल्यात. भक्तांची अवस्था अशी झाली आहे की देवाला आता कुठं शोधायचा, मंदिर बंद आहे ना, चांगलं महिना दीड महिना बंद राहणार आहे म्हणे. अरे देव काय एका मंदिरामध्ये राहतो का? अरे देवाचं अस्तित्व सगळीकडे असतं. एक मंदिर बंद झालं म्हणून देव भेटणारच नाही असं नाही काही. एवढं घाबरायला काय झालंय? हा, आपल्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलंय ना, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती धरोन या. हा.
अगदी बरोबर बोललात नाना.
ये ये बाप्पा ये, काय चाललंय तुझं? अरे तू पण देवासारखा गडपच झालाय हल्ली.
<laughs> मी कसा गडप होईन नाना? अहो देवाचं जसं सगळीकडं अस्तित्व आहे तसा मी सुद्धा भटकत असतो सगळीकडं. <laughs>
हा, देवाची चेष्टा नाही करायची हा बाप्पा.
अरे मी कुठं चेष्टा करतोय? अरे देवाचं अस्तित्व हे चराचरामध्ये भरलेलं आहे हेच मला सांगायचंय. आणि त्याचप्रमाणे मी सुद्धा पंढरपुरातून जिकडं तिकडं भटकत असतो. हा
काय रे बाप्पा, हा पंढरपूर कसं सुन सुन वाटतंय ना रे मंदिर बंद झाल्यापासून.
तर काय, अहो पुन्हा कोरोनाचे दिवस आठवले. म्हणजे काय, रस्त्यावर सगळ्या सामसूम. मंदिर बंद राहणार हे कळल्यामुळं भाविक पंढरपूरकडे खूपच कमी प्रमाणात येत आहेत.
हा, मलाही तेच म्हणायचंय. पंढरपूर कसं अगदी गजबजलेलं दिसायचं मंदिर सुरू असताना, आणि आता कसं सुनं सुनं वाटतंय. सकाळी तेवढी थोडा वेळ गर्दी असते आणि त्यानंतर मग मात्र शुकशुकाट.
आ, अरे नवीन कामं करतायत ना मंदिरामध्ये, मंदिराचं रुपडं पालटायचंय ना.
काय हो नाना, पण मंदिराचं रुपडं पालटलं म्हणून तिथलं देवाचं अस्तित्व किंवा त्याच्या तेजामध्ये काही फरक पडणार आहे का?
अरे हा आपल्या जनसामान्यांना पडणारा प्रश्न. हा शेवटी सुधारणा व्हायलाच हव्यात ना रे. हा मंदिर काय तसंच ठेवायचं का? त्यामध्ये वारंवार सुधारणा व्हायला हव्यात, त्याची दुरुस्ती देखभाल व्हायला हवी नाही का? हा
हो, हे मात्र खरं बरं का. पण मला काय म्हणायचंय नाना, लोकांमध्ये देवाला सर्वत्र बघायची जागृती लवकरात लवकर यायला हवी.
अगदी माझ्या मनातलं बोललास बघ बाप्पा. देवाचं अस्तित्व तर सर्व संतांनी सांगितल्याप्रमाणे चराचरामध्ये भरलेलं आहे. जिकडं जाऊ तिकडं देव हा आहेच आहे. फक्त आपल्याकडं संतांप्रमाणे देवाला बघायची नजर पाहिजे. आ, अगदी बरोबर. म्हणूनच संतांनी दाखवलेल्या मार्गानं वाटचाल करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला खरा देव जाणून घ्यायचा असेल, त्या देवाशी सं संवाद साधायचा असेल तर संत साहित्याचा अभ्यास, संतांच्या वागणुकीनुसार चालणं, त्यानुसारच आपल्या जगण्याचा मूलभूत आधार बनवणं हे गरजेचं आहे नाही का?
ओ, अगदी बरोबर बोललात बाप्पा. पण नेमकं होतं ते याच्या उलट. संतांची नावं आपण काही ठराविक दिवशी घेतो आणि घरात भिंतीवर त्यांचे फोटो टांगून हार घालतो, मात्र आचरणामध्ये आपल्या संत येत नाहीत. आणि हेच आपलं मूळ अपयश आहे की देवाचं अस्तित्व आपल्याला सर्वत्र जाणवत नाही. त्याचा शोध फक्त मंदिरामध्येच घ्यावा लागतो.
आ, अगदी मुद्द्याला हात घातलास बघ बाप्पा तू. अरे जर सर्वांनी संतांचं चरित्र, संतांचं कार्य आपल्या आचरणामध्ये आणायचा प्रयत्न केला ना तर सगळीकडं संतात्मे दिसू लागतील आणि देवाचं अस्तित्वही पावलो पावली जाणवेल. बर बाप्पा, आता आपण थोडं मंदिरातल्या देवाकडून बाजूला येऊयात आणि राजकारणातल्या देवांबद्दल बोलूयात. त्यांचंही जोरात सुरू आहे सध्या धामधूम. म्हणजे काय? अरे लोकशाहीचा उत्सव जवळ आलाय ना, निवडणुका आल्यात, त्यामुळं जिकडं बघावं तिकडं राजकारणातल्या देवांचा गोंधळ जोरात सुरू आहे. हा अगदी हलगी ताशे लावून सुरू आहे.
बरोबर बरोबर नाना. अहो काय प्रचार सुरू आहेत एकेकांचे सोशल मीडियावरून तर बाप रे बाप रे, एकमेकाबद्दल अगदी आग पाखड सुरू आहे. आपली कामं सांगायचं सोडून इतरांची मापं काढण्यातच यांच्या पोस्ट दिसत आहेत.
अरे बाप्पा, आपल्या लोकशाहीला हीच घातक सवय लागलेली आहे. मी काय केलं गेल्या पंचवार्षिकमध्ये हे सांगायचं सोडून त्यानं काय केलं, तो कसा चुकला याची मापं काढण्यातच वेळ जातो. आणि आपली जनता सुद्धा अगदी वेड्यासारखं ते ऐकत बसते, वाचत बसते. मुळात जनतेनंच हा बदल केला पाहिजे की बाकीच्यांनी काय केलं ते सांगू नका, तुम्ही काय केलं, काय करणार आहात, तुमचं पुढचं विजन काय आहे हे आम्हाला सांगा, असं जनतेनंच त्यांना विचारलं पाहिजे. बरोबर. पुढच्या विकासाचं तुमच्या डोक्यामध्ये काय नियोजन आहे हे आम्हाला कळल्याशिवाय आम्ही तुम्हाला मतं कशी द्यायची, नाही का? तुम्ही काय करणार आहात हे फक्त आम्हाला समजून सांगा. अमक्याने काय केलं, तमक्याने काय केलं याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. बरोबर ना नाना? अगदी बरोबर.
हे बाकी पटलं बरं का नाना. अहो विकासाबद्दल तुमच्या डोक्यामध्ये काही नियोजन आहे का? काही मार्ग आहेत का? तुम्ही कशा पद्धतीनं हा विकास पुढे नेणार आहात मागास राहिलेल्या भागांसाठी? म्हणजे मागास तर दरवेळी भाग राहतातच आहेत, इतक्या पंचवार्षिक झाल्या, मात्र काही भाग जसाच्या तसा आहे, म्हणजे तिकडे तुम्ही लक्ष देताय का नाही असा प्रश्न पडतो, नाही का?
अगदी बरोबर. आणि हेच तर मुळात चुकत चाललंय ना. पण पाहूयात, जनता जशी तसा राजा मिळतो म्हणतात.
अगदी बरोबर बर का नाना. अहो जशी प्रजा असते तसा राजा मिळतो, म्हणून तर आगरकरांसारखे द्रष्टे नेते म्हणायचे की आधी लोकांना शहाणं करा मग स्वातंत्र्य घ्या. मूर्ख लोकांना स्वातंत्र्य देऊनही त्याचा उपयोग काही कळत नाही.
आ, आणि आता ते आपण बघतो आहोत, लोकांना लोकशाहीचा फायदा कसा करून घ्यावा हेच समजत नाही, नुसतेच माकडचाळे होत राहतात. नाना, अहो पण गेल्या काही वर्षामध्ये लोकशाहीचा जो अनुभव आलाय त्यामुळं भारतीय जनता आता सुज्ञ झालेली आहे. हां, आणि बघा तुम्ही यंदाच्या निवडणुकीमध्ये ती आपला बुद्धिमानतेचा कस किंवा हुशारी दाखवून देणारच. यंदाच्या निवडणुकांमधून हे दिसून येईलच. कसं? आ, देव करो आणि तसंच हो, भारतीय लोकशाहीला चांगले दिवस येवोत. कसा दे टाळी. हा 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 हा.
हो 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 हो.
हा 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 हा.